ladki bahin योजनेमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर ताण येत असून अनेक विभागांचा निधी महिला व बालविकास मंत्रालयाकडे वळवल्याचा दावा अनेकदा सरकारमधील मंत्र्यांनीच केलाय. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी यावरून सरकारवर जाहीर नाराजी देखील व्यक्त केली होती. अशातच गोरगरिबांसाठी व शेतकऱ्यांसाठी राज्यातील महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीआधी चालू केलेल्या अनेक योजना बंद असल्याची तक्रार सातत्यानं ऐकायला मिळते. अशातच ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी एकनाथ शिंदेंनी सुरू केलेल्या आठ योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बंद केल्या असा दावा केलाय. या संदर्भात त्यांनी नेमकं काय म्हटलंय आणि या आठ योजना नेमक्या कोणत्या आहेत याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. निधी अभावी अनेक योजना रखडलेल्या असताना विद्यमान उपमुख्यमंत्री व माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षी आनंदाचा शिधा योजना बंद केल्यामुळे विरोधक सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी अशा आठ योजनांची यादी जाहीर केली आहे ज्या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सरकारनं चालू केल्या होत्या. मात्र या योजना आता बंद करण्यात आल्या आहेत असा दावा दानवे यांनी केलाय. यासह दानवे यांनी राज्य सरकारवर टीकाही केली आहे, तर शिंदेंना चिमटाही काढलाय. अंबादास दानवे यांनी एक्स अकाउंटवरून या संदर्भात पोस्ट केली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की सामान्यांना कणभर लाभाची अपेक्षा असलेल्या योजना बंद करून देवेंद्र फडणवीस सरकारनं आपल्या सहकाऱ्यांच्या निर्णयांवर फुल्या मारल्या आहेत. आमच्यातून गेलेले कटप्रमुख मात्र यावर शब्द न बोलता महाशक्तीच्या लाडक्या बुलेट ट्रेनची री ओढताना आपल्याला दिसतील असं म्हणत दानवेंनी आठ योजनांची नावं खाली दिली आहेत. यामध्ये आनंदाचा शिधा योजना, माझी सुंदर शाळा योजना, एक रुपयात पीक विमा योजना, स्वच्छता मॉनिटर योजना, एक राज्य एक गणवेश योजना, लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप योजना, दूत योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजना बंद करणारं हे चालू सरकार आहे. निवडणुकांपुरत्या या सगळ्या योजनांचा भंपकपणा जनतेपुढे निश्चितच मांडू असा इशाराही दानवेंनी दिलाय.
पुन्हा मी जर याचं डिटेल दिलं तर एकनाथ शिंदेंनीच नरेंद्र मोदींच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसा वाढदिवसानिमित्त नमो अशा काही त्र्याहत्तर योजना काढलेल्या होत्या. ह्या त्र्याहत्तरपैकी तीनसुद्धा सुरू नाही आहे. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा हा की सरकार नुसतं योजना जाहीर करतं, केंद्र सरकारच्या भंपकबाजीच्या पुढे आता राज्य सरकारची भं भंपकबाजी गेलेली आहे. सर्व योजना जवळपास बंद आहे. यांचा भर मग तो शक्तिपीठ मार्ग, वेगवेगळे टेंडर्स, मेट्रो याच्यावर भर आहे. यांना बाकी योजना सर्वसामान्य माणसाच्या योजना त्यांना मिळो न मिळो याच्याशी यांना घेणं देणं नाही.
दरम्यान दानवेंनी केलेल्या या दाव्यावरती एकनाथ शिंदे तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. ते यावर काय बोलतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. राज्यभरातील राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.